Hello, good morning parents and my dear students. सर्व विद्यार्थी मित्रांना माझी एक सूचना आहे, आपण प्रॅक्टिस करायची आहे. Practice makes man perfect. बघा इथे मी, अं, या ठिकाणी मी काय लिहिलंय, दररोज लहान मुलांशी ही इंग्रजी वाक्य बोला. आता हे पालकांचं काम आहे. आता जे आपले प- छोटे छोटे बाळ आहेत ना तुमचे, त्या बाळांसोबत आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे. मग काय मित्रांनो, हे जर आपण केलं तर काय होईल, इंग्रजी आलीच समजा. आता छोटे छोटे बाळ आहेत, त्यांना समजा व्याकरणाचे नियम जरी माहीत नसतील ना, तरी इथून सुरुवात करा. म्हणजे तुम्ही एकदा प्रॅक्टिस केली ना त्या- त्यांच्यासोबत बोलण्याची, तर ते मुलं सुद्धा तुमच्यासोबत तसं बोलतील आणि त्यांना इंग्रजी समजेल. अरे कोणत्या शब्दाला काय म्हणायचं, हे वाक्य कसं तयार झालं, अं, मग त्यांच्या लक्षात येईल. अरे मग आपण घरी पण बोलतो ना, प्लीज गिव मी वॉटर. एखादा म्हातारा आजोबा बसला असतो, मग ते come here Rajveer, please give me water. Ganesh, where is your bag, where is your school bag, where is your uniform. म्हणजे आपण काय पण असं बोलू शकतो. म्हणून एक सुविचार पहा, the beautiful thing about learning. पहा, the beautiful thing about learning is nobody can take it away from you. Nobody can take away from you म्हणजे काय मित्रांनो, शिकण्याची सुंदर गोष्ट म्हणजे ते तुमच्यापासून, पहा शिकण्याची सुंदर गोष्ट म्हणजे काय, ते तुमच्यापासून कोणी कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आपण एखादी गोष्ट शिकलो ना, आता एखादं समजा ज्ञान आहे, आपण ते आपल्याकडं आलं, आपल्या डोक्यात बसलं, कोणी घेईल का हिरावून? नाही. आपण दुसऱ्याला सांगायचं असतं. पण अशी गोष्ट आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी काही वाक्य लिहिली आणि ही वाक्य आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मुला मुलांसोबत दररोज बोलायचे आहेत. I am doing humble request for all parents, please give some time for your child. तुमच्या मुलांना थोडा वेळ द्या आणि त्यांच्यासोबत असं बोलण्याचा प्रयत्न करा. काहीच नाही, दररोजचे दहा मिनिटं, किती मिनिटं, फक्त दहा मिनिटं तुम्हाला त्यांच्याशी संवाद करायचा आहे. बोलायचं ना, असं काय होत नाही, एवढे वाक्य बोला. आता मी इथं वाक्य लिहिलीत, पण ते तेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये कसे बोलायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. काय होईल त्यामुळं, मी दररोज नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो आणि व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. म्हणून चला तर सुरुवात करूया. आता पहा, या ठिकाणी मी एक लिहिलंय, अं, मला दाखव, मला दाखव म्हणजे काय म्हण त्याला, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं, शो मी. काय म्हणायचं, शो मी, शो मी, मला दाखव. किती सोपं आहे. Show me your new bag, show me your new book. आहे का ना, काय पण एखादी गोष्ट घ्या आणि म्हणा शो मी म्हणजे मला दाखवा. दुसरं काय, आता मला ते दे, काय म्हणणार त्याला, give me that, give me Give me that. Give म्हणजे देणे, मी म्हणजे मला, दॅट म्हणजे तो, ती, ते. गिव्ह मी that, मला ते ते. आता पुढचं आहे जोरात बोल. म्हणजे काय? बोललेलं काय म्हणतो आपण? स्पीक. आणि मोठ्यानं लाऊडली म्हणजे काय होईल? Speak loudly. पहा, speak, S P E A K, speak loudly, L O U D L Y. पहा, स्पीक लाऊडली. आता दुसरं काय होईल? आता हे काय? हे खा. खाण्याला आपण काय म्हणतो सर? आठवलं का? हा, आठवलं. Eat, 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 eat. Eat म्हणजे खाणे, ईट म्हणजे ते. हे खा, ईट it, हे खा. नंतर सावकाश चाला. चालण्याला काय म्हणतो आपण? वॉक. आणि सावकाशला स्लोली. मग काय होईल? Walk slowly. Very good. Walk slowly, W A L K, walk slowly, S L O W L Y, बरोबर. आता पहा, माझा हात धर. Hold my hand. बरोबर आहे. Hold, hold my hand, hold my hand म्हणजे काय होईल बाळा? माझा हात धर. तुला असं एखाद्या गर्दीत चालतो आपण किंवा बाजारात चालतो ना, मार्केटला गेल्यानंतर लहान मुलं कसं आहे, इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करतात. मग तिकडून वाहन येतं, मग ते पुरकून भरकन एखादं असं वाहन त्याला धक्का मारू शकतो. म्हणून आपण काय म्हणतो? Hold my hand, माझा हात धर. आता मी विसरलो म्हणजे काय? आय, मीसाठी येते आय आणि विसरण्यासाठी forgot, forgot, for forgot, I I forgot, विसरलो. तू असा शांत का? आता वर्गात एखादं बोलू असं ना, अरे तू असं शांत का? काही दुखायले का? कोणी काय तुला भांडलं का? असं त्याला आपण म्हणायचं. मग त्याला काय म्हणणार? Why are you silent? Why, why are you silent? Why are you silent? आता व्हाय, डब्ल्यू एच पहा, इथं हा प्रश्न आहे, why are you silent, आणि समोर आपल्याला अं, काय द्यायचंय? प्रश्नचिन्ह, S I L N T. आता पहा, काय झालं? What happen? काय म्हणणार? What happen का what problem? काय म्हणणार सांगा? What happen, what happen, what happen, काय झालं? तू काय खाल्लेस? आता खाण्याला काय म्हणतो? ईट, बरोबर आहे. तू म्हणजे यू आणि काय म्हणजे व्हॉट, म्हणजे इथं वाक्य कसं, what did you eat? What, what did you eat?
What did you eat? Eat eat म्हणजे इथं पण डब्ल्यू एच सुरू झाली म्हणून आपण इथं प्रश्नचिन्ह दिलं आहे. इथं प्रश्नचिन्ह दिलं. What did you you eat? तू काय खाल्लीस? आपण सहज बोलायचं ना घरी. आपण बोलत असताना सुद्धा म्हणतो, एखादी आई आली ना शेत- बाहेरून आली कुठून, मार्केटून, गावातून, ड्युटीहून, What did you eat? म्हणजे त्याला विचार, तू काय खाल्लंस बाळा? मग ते सांगते, I eat खिचडी, भजी, काय असेल ते घरामध्ये भाजी पोळी ते ते आपल्याला सांगू शकतो. आता चला एक खेळ खेळूया म्हणजे काय म्हणणार सर? खेळायला काय म्हणतो आपण? Game, right? आणि लेट्स म्हणजे काय? चला, Let's play a game. पहा, let's, L E T S, let's play a game. चला एक खेळ खेळूया. आता पहा, माझे हात घाण झाले आहेत. आता माझे म्हणजे माय आहे का नाही? आता घाण म्हणजे काय? डर्टी. म्हणजे म्हणणार कसं sir? My my hands are dirty. My my hands are dirty. Dirty. पहा, डर्टी म्हणजे रचा उच्चार जास्त आपल्याला करायचा नाही. डर्टी शब्द आहे ना, डर्टी असं नाही म्हणायचं, डर्टी. डर्टी म्हणजे अर्थ रचा सायलेंट उच्चार आपल्याला करायचा आहे. पुढे पहा मित्रांनो, आता समोर आहे माझ्या मागून म्हणा किंवा म्हण म्हणजे काय म्हणणार तुम्ही? Repeat after me. Repeat repeat after repeat after me. माझ्या माझ्या मागून म्हणा किंवा आता Read with me म्हणजे काय? माझ्या सोबत वाचा. हे पण तुम्हाला माहिती आहे, इथं मी लिहिलं नाही ते. जा आणि खेळ. जा बाहेर जा बाळा, जेवण झालं तुझं, आता काय कर, थोडंसं जेवण झालं ना, बाहेर जा आणि खेळ म्हणजे काय म्हणणार तुम्ही? जा आणि खेळ म्हणजे काय? Go and play, right? Go and play. किती साधं, सरळ, सोपं आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत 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 असेल ना, नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या आपल्या छोट्या छोट्या बाळात ना, त्या बाळासोबत प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली ना, तुम्ही किती सांगितलं ना, तर त्याचा काय उपयोग नाही. आता ताबडतोब सबस्क्राईब दिस चॅनल. ताबडतोब म्हणजे काय? कसं? Right now. R I G S T, right now म्हणजे ताबडतोब. आता काळजीपूर्वक राहा, Be careful. काळजी म्हणजे, केअर म्हणजे काळजी, पण काळजीपूर्वक राहा म्हणजे काय? Be careful. Be careful, A R F U L, be careful. माझ्याकडे बघ. बघ म्हणजे बघण्यासारखं म्हणतो लुक. माझ्याकडे म्हणजे look at me, right? Look at me, माझ्याकडे बघ. लुक ॲट मी, माझ्याकडे बघ. आता पहा, वरच्या मजल्यावर जा. आता दोन मजले असणार, जा बरं वरच्या मजल्यावर जा आणि तिथे एक पुस्तक ठेवलंय इंग्लिशचं, इंग्लिश ग्रामरचं, ते घेऊन ये. मग कसं म्हणणार सर वरच्या मज मजल्यावर जा कसं म्हणणार? Go upstair, go upstair, up S T A I R, go upstair. नंतर हलू नको. लहान मुलं पहा लय चुळबुळ चुळबुळ करतात, बरोबर ना? आता राष्ट्रगीत सुरू असते पहा, तर त्यांना सांगावं लागतं हलू नका रे मुलांनो, राष्ट्रगीत सुरू झालेलं आहे. त्यावेळेस काय म्हणायचं मग? काय म्हणणार तुम्ही? Don't move, हलू नको. Don't move, don't move, हलू नको. Don't move, हलू नका किंवा हलू नको. आता उठा म्हणजे काय? Wake up. Wake म्हणजे उठणे, W A K E, wake up, उठा उठा उठा, शाळेत जायची वेळ झाली आहे, उठा बरं. लहान मुलं पहा सकाळी सकाळी लवकर ते झोपच होत नाही. मग आई म्हणते wake up, wake up, wake up बाळा, वेकअप. असं इंग्लिशमध्ये बोला ना. अरे उठल्या उठल्या म्हणते अरे माझी आई मला इंग्रजीमध्ये बोलते, तेवढ्या आनंदाने उठते का नाही, उड्या म्हणते हा, आणि मग तो उठतो. म्हणजे पहा काही हरकत नाही. आता पुढचं पहा, काही हरकत नाही म्हणजे काय? काय म्हणणार तुम्हाला? नेव्हर माइंड किंवा no problem. Never mind, mind M N D, never mind किंवा नो प्रॉब्लेम. नेव्हर माइंड किंवा नो प्रॉब्लेम. आता स्थिर उभे राहा. शांत म्हणजे स्थिर म्हणजे काय? स्थिर स्थिर स्टँड स्टील. स्टँड म्हणजे काय? उभे राहा. आणि स्टील म्हणजे स्टील म्हणजे काय? शांत. Very good. Stand still, stand still, शांत उभे राहा. आता पहा, इतक्या वेगाने धावू नको. अरे बाप, एवढा काढ, इतक्या वेगाने बा- धावू नको. धावून गेला काय म्हणतो? काय म्हणतो? रन. आणि वेगाने म्हणजे फास्ट. म्हणजे म्हणणार कसं? Don't run so fast. Don't run, D O N T, don't run so fast, don't run so fast. आता पहा, आता एवढे तुम्ही शब्द वाचले ना, एखाद्या मुलानं आपल्याकडं दिलेला होमवर्क पूर्ण केला, तर अरे बाबा ग्रेट जॉब, त्याला माहिती शाबासकी द्यायची किंवा good job, good job, Good job. म्हणजे त्याला पण वाटतं, अरे मला सरांनी शाबासकी दिली. पहा आता माझी मुलं पहा, अं, मी त्यांना होमवर्क दिला ना, सर मला गुड द्या की. काय त्यांची अपेक्षा असते लहान लेकराची. ते म्हणते सर मला गुड द्या की. आणि लेकरू एकदम छान म्हणते बाळा, मी म्हणतो बाळा काय करा, अक्षर सुंदर काढण्याचा प्रयत्न करा, अक्षर वळणदार काढा, असं मी लिहिण्याचा प्रयत्न करू नाही. मग पुढच्या उद्या म्हणते सर आज बघा बरं किती छान काढलं अक्षर, मला गुड द्या की, गुड द्या प्लीज प्लीज. मी म्हणतो व्हेरी गुड, म्हणतो व्हेरी गुड, एकदम छान काढतं, व्हेरी व्हेरी गुड. म्हणजे एवढं मुलगा मुलगा छोटंसं बाळ एवढं आनंदाने उड्या मारते ना, खरं त्यांची प्रशंसा केली तर ते पुन्हा उद्या चांगला अभ्यास करून येतं. अशा प्रकारे आपण त्याला गुड जॉब म्हणायचं आहे, म्हणजे त्याला शाबासकी द्यायची आहे, शाबास म्हणायचं, गुड जॉब असं म्हणलं की ते विद्यार्थी आपल्याकडं पुन्हा ते अभ्यासाला लागतं. अशा प्रकारे मित्रांनो जर हा व्हिडिओ आवडला नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. Thank you for watching. धन्यवाद.